मित्रांनो, मी शुभम रसाल तुमच्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ ही स्पेशल आहे. म्हणजे तुम्ही आता थंबनेलवरून बघितला जर समुद्रावरचं पूर्ण ही आहे व्हिडिओ आहे. तर यामध्ये एक ट्विस्ट असा आहे की ही व्हिडिओ मी बनवली नाही नाही आहे, तर माझा मित्र आहे, त्यांनी ही व्हिडिओ बनवली आहे. असंच आमचा बोलता बोलता एक असा विषय निघाला, तर तो बोलला होता मी व्हिडिओ बनवले एक, तर ती तुझ्या चॅनलवरती टाकू शकतोस का? तर ते आज मी व्हिडिओ पाहिली आणि ते आज टाकणार आहे व्हिडिओ. तर तुम्ही व्हिडिओ एंडपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघूयात त्याचे व्हिडिओ कशी बनवले आहे. तुम्ही जरा त्यांनी प्रथमच असा ट्राय केला आहे व्हिडिओ बनवायचा, तर तुमचा सपोर्ट राहू दे. काही चुकलं असेल तर चालून घ्या, पण व्हिडिओ खूप त्यांनी चांगली बनवले, खूप सुंदर बनव त्यांनी खूप असं चांगल्या रीतीने बनवलं आहे. समुद्रावरील मासेमारी कसे करतात आमच्या गावातली पोरं, तर त्यांनी दाखवलं आहे. तर तुम्ही व्हिडिओ एंडपर्यंत बघा आणि व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात या व्हिडिओमध्ये. चला.
आलोय आता तांबडी पात्रीजवळ. पाणी एकदम समोर असं मारत आहे फुल. जरा भीती वाटते. जाऊ. ओ my God, बूट घालण्याचा प्रयत्न. आईला, वाव, काय सीन आहे. ह्या दगडीतनं आम्ही खेकडे पकडतो. खेकडे रात्रीचे खेकडे भरपूर मिळतात इकडे. दिवसाचे जरा बिलावर हात घालून खेकडे काढावे कठीण आहे, रात्रीचे लगेच भेटतात. आता आपण दिवसाची मच्छी पकडायला आलोय जाळी वाढायला, आपण त्याला कांदा म्हणतो. बघूया काय भेटतं काय आज. दगडीवर सावका सावका जरा पडला तर रक्त येणं हे शंभर टक्के. हे आपल्याला सरपवली भेटलेलं आहे, हे आम्ही खातो खातो सरपवली.
सरपवलीस अशी धावते,
ते बेकार धावते एकदम स्पीड, याचा स्पीड म्हणजे एकदम लय भारी आहे, भेटणं पण मुश्किल आहे. <laughs> बोलतो
अशा प्रकारे ती धावते आणि सपकनशी दगडी शिरते.
काय बोलणार युग, आज आपण मच्छी पकडायला आलोय, मच्छी भेटेल की नाही
मच्छी भेटेल की नाही माहित नाही. आपण समुद्र आलो हे मेन आहे.
बघा. आमचा समुद्र अथांग पसरलेला.
I love समुद्र.
या चला आपण आता शॉर्टकटने जाणार आहोत, जंगलातून वाट काढून. पायवाट आहे, तिकडून पाणी भरलेलं असणार म्हणून आपण इकडे शॉर्टकट जातोय. ओ my God, चले चला आपण तिकडे पोहोचल्यावर व्हिडिओ कंटिन्यू करू. हा बघा आमचा समुद्र, वाव काय सीन आहे. बघा दा कसला हो दिसतं, वाव. चला जंगलातून वाट काढत आंब्याच्या वनातून जाणार आहोत. बोल काहीतरी एक पुढे असं आहे का?
तवसाळ तांबडवाडीचा अथांग असा समुद्र पाहताय तुम्ही. ह्याच्यावर आमचे मच्छी घरी घेऊन जातो ह्या समुद्रामुळे.
हाय गाईस, बघूया आज काय भेटतं का मच्छी. खूप मजा करणार आहोत आपण आज. खूप दिवसानंतर आम्ही समुद्रावर आलोय.
ही आमच्या आंब्याची बाग. ही तुम्हाला शेली दिसते, ती खाण्यापेक्षा चोरण्यात जास्त मजा असते या शेलीला.
हेच ती झाडं, माडाचे वन, इथेच आम्ही नारळाची चोरी करतो, शिळी खातो. पण सध्या याच्यावर काय नाही, आमच्या अगोदर कोणीतरी येऊन गेलंय.
हम्म. वरती चढून पायानं नारळ पाडतो खाली आम्ही आणि खातो.
चोरण्यामध्ये खूप मजा येते, कोणाला माहीत नाही आहे.
हे सिक्रेट आहे.
बेकार काम करतो आम्ही, डेंजरवालं.
जिथे तवसाळ तांबडवाडीची पोरं असणार ना तिथे काय अनिश्चित घडतंच.
एक शेळी पण नाही राहत या झाडावर.
हम्म.
छोटी छोटी शेळी.
तुम्ही बघताय हा आमचा समुद्र. मुंबईवरून गावी आल्यानंतर आम्हाला कधी एकदाच समुद्रावर जातो असं वाटतं.
नाही आपण शॉर्टकट मेन आहे.
खूप भाग्यवान नशीबवान आहोत आम्ही जे आम्हाला तांबडवाडीमध्ये जन्म घ्यायला भेटलाय.
डायरेक्ट पोहोचूया टप्पा तिकडे समुद्राच्या पायी.
सावकाश पद्धतीने चालायला लागतं इकडून. आणि आपण पोचलोय समुद्रावर. ती समोर दिसते ती जिंदार कंपनी, ही बघा जिंदार. आणि आपण ते अशा प्रकारचे काही ना काहीतरी वाहून येतच असतं. हे बघा, हे असं बघा, ह्याच्यामध्ये आमचा छोटा डुक्कर बसला आहे. हा बघा छोटा डुक्कर.
पावसातून एकदम चांगल्या पावसाळ्यात इकडे राहायला भेटेल,
हम्म
आराम करण्याची जागा.
जर तुम्हाला थकवा वाटला तर एक बाटली आणायची आणि याच्या आतनी बसायचं गप.
दोन रूम आहेत इकडे, दोन रूम आहेत.
आणि हा वन आर के होता, आता इकडून वन बी एच के आहे. हे बघा,
ओ my गॉड, काय जागा आहे, स्पेस आहे,
वाव, ओ my God, Dulla जैसा दिख रहा है सब. आणि हे तुम्हाला दिसतंय पाणी. वा वा वा, उतुंगा साफाट, किती मोठा समुद्र आहे. यामुळे बघू आता आज किती मच्छी भिगून जातोय, की फक्त शेपटीच भेटतायत मच्छीची. बघूया.
एकदम मस्त आहे. खूप मजा येत आहे. पाण्याला थोड्या वेळाने सुकत सुकत जाणार, पाण्याला ओटी भरणार, मग आम्ही मच्छी पकडायला पाण्यात उतरणार. मच्छी बघूया काय आहे का, काय हाती लागते का. आपण ह्या साईडला जाणार आहोत मच्छी पकडायला. Enjoy guys. Oh my god, pose बघ.
इथून आम्ही उड्या टाकणार इकडं.
ओ इला. इकडे कोणता किल्ला आहे? विजयदुर्ग ना? इकडे विजयदुर्ग आहे ना? विजयदुर्ग की कुठला? विजयगड. इकडे विजयगड किल्ला आहे ह्याच्या पलीकडे. आणि त्याचीच हे भिंत, पाठचा भाग. आम्ही याला तांबडी पात्र म्हणतो. किल्ला. हे आमच्या सोबतची पोरं, हे पण आमच्या वाटून मच्छी ओढायला.
हे चोरी मास्टर नारळ चोरणार.
शेळी सध्या हुलगलेली आहेत, शेळी नाही भेटणार आपल्याला.
काय वाटतंय
वादळ आहे एवढा मोठं.
हे काय घातलंय तुम्ही सांगू शकता का?
सेफ्टीसाठी एवढा मोठा वादळ आलेला आहे.
सेफ्टी सेफ्टी कोट. काय बोलणार, समुद्र आपला पसरलेला आहे आणि
हे आमचे गँगस्टर आलेले आहेत. आता काय आम्हाला किती मच्छी मिळणार आहे त्याच्याबद्दल आम्ही पाण्यात आम्ही जाऊ शकतो की नाही याचा विचार करतोय.
किती जण आहात तुम्ही?
तरी आम्ही तरी पण सात आठ जण आहोत.
किती जण आहात?
आता बघू त्याच्यातले घरी किती जण जातोय.
आधी पा आता पाणी भरेल की ओटी भरेल की सुकेल?
आता ओटी आहे सध्या, सध्या ओटी आहे.
सुकणार ना पाणी?
आमचे अनुभवी आलेले.
हे सोबतची
प्रमाण आहे, सर्वांनी जपून समुद्रावर या.
हे बघा यांच्याकडली जाली, खूप मच्छी पकडणार आहेत. बापरे, आग लागली.
समुद्रात खालपर्यंत तिसऱ्या लाटेपर्यंत तरी जाऊ की नाही सांगता येत नाही. तो वरी दगड बिगड पडली नाही एवढं
डेंजर एरिया.
बाबा.
एवढे दगड आहेत मोठे मोठे, इथून चांगलं म्हणजे कठीण आहे.
माहिती ती एक छत्रीसोबत व्हिडिओ बनवत असतो.
इथे इथे सगळं इथे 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 पाण्याच्या लाटा मारत आहेत आणि आमचा संकल्प इकडे.
जोरात एकदम ठणठणीत दणदणीत एकदम वादळ सुटलेलं आहे.
इथे नंतर पाणी कसं सुकणार? खूप सुकणार ना.
आता थोड्या वेळानं पाणी एकदम खालपर्यंत जाईल. आम्ही प्रयत्न करू की आम्हाला जास्तीत जास्त मच्छी मिळेल याचा.
पाण्याला उसल्या भरलेल्या आहेत म्हणजे पाणी सुकतच आहे ना.
हा बरोबर, सुकत आहे पाणी, पण आता काय सांगता येत नाही पाऊस कधी येईल, वादळ कधी येईल.
पाऊस येण्याची शक्यता आहे का? पाऊस पडेल का?
हे समोर जो दिसतोय जयगड, तिथे वॅकन्सी आलंय नवीन, कोणाला अप्लाय करायचं लवकर. जे एस डब्ल्यू जिंदाल आलं, जिंदाल J S W Jindal steel work.
त्याला काय म्हणतो आपण? जिंदाल, जिंदाल कंपनी ना. खूप सावकाश हळूहळू जावं लागतं इकडून, खूप डेंजर एरिया आहे. इकडे मस्त सीन येतो. तिथे बघ कसलं वाटतं.
लगेच हजार.
होतो ना व्हिडिओ मध्ये स्कोप आहे. सर्वजण मच्छी पकडायला आला आहेत दोन ग्रुपने.
लाटा खूप उसळलेलं आहे. ते नंतर सगळं पाणी खाली जातं, सुकतं तेव्हा पूर्ण सुकाटी होते. आता खूप पाणी वरती आहे, आम्हाला थोडंसं वेट करावं लागेल, कारण एवढ्या पाण्यात तर आम्ही मच्छी पकडतो, बट पाण्याला खूप उसले आहेत, लाटा खूप उसळल्या आहेत. मग काय पण हे प्रोमो आहे गरीचा बस. हो
समोर आता उद्घाटन करणार.
हे बघा तयारी चालू झाली आहे मच्छी पकडायची. खूप मेहनत आहे यामध्ये, असंच काही नाही भेटत आम्हाला. खूप मेहनत केली तर मच्छी खूप भेटणार आम्हाला. हे बघा तयारी झाली. ओ
असं आहे का तिकडे जपून झाले आहे तर पॅन्ट पोपट करून टाकलं.
हे आमची जाळी. बोल बोल,
की आता तुम्ही किती खोलीपर्यंत जाऊ शकता खाली?
आज हसू नका, सांगा मी येलो.
माझी हाईट तर कमी आहे, एवढं पण जाऊ शकतो.
तरी पण हा डेंजर आहे भाई, याची हाईट कमी असली तरी हा मोठ्या पाण्यात जातो.
असं लांब उड्या मारतो.
आता पहिलीच सुरुवात करणार आहे.
<laughs> मच्छी पकडण्यामध्ये एक्सपर्ट. हे आमची जाळी, हे आमचं हत्यार, ह्याच्यामध्ये शर्वा पण काय लचकून पण जात नाही.
देवाचं नाव घ्या, देवाचं नाव घ्या.
हे आमच्या सुरूचं पण, ह्या बीच आमचा खूप लांबपर्यंत आहे, तिथपर्यंत आमचा बीच खूप लांब आहे. वाव काय भारी वाटतं यार, गावाला आल्यावर हीच मजा असते आमची.
चप्पल
फेमस व्हाल मेलो तुम्ही आता. वाव इकडे आमचा विजय किल्ला आहे, विजयगड. थोडंसं जंगल झालं आता, जरा थोडे एरिया साफ नाही, खूप लांबपर्यंत जावं लागतं इकडे. रे भाई मी येऊ नको ना आधी.
हे जाणार जाळी एका साईडला दोघे जण, दुसऱ्या साईडला दोघे जण, दोन्ही साईडनी जाळी खेचणार. पहिले मानेपर्यंत पाण्यात जाणार, त्या एरियामधले कव्हर करणार. हा एवढा एरिया आहे ना, एवढा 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 एरिया कव्हर करणार. त्याच्यामध्ये जी मच्छी असणार जर असली तर तर त्या जाळ्यामध्ये लटकणार. बघूया काय होत आहे. पाण्यात तर उतरलेले आहेत पोरं जाळी घेऊन. जाळी खूप नवीन आहे असं वाटतंय. मच्छी भेटेल बघूया. पाण्यावर आहे पाणी, थोडं लाटा उसळलेल्या आहेत. मच्छी सध्या बघू, ट्राय तर करतोय. पहिल्या प्रयत्नात जर काय गावलं नाही तर आम्ही पाणी वा सुकण्याची वाट बघू. पाणी थोडं आता खाली खाली होत जाणार, बघूया काय होत आहे. मी जरा बाहेरच थांबलोय, नंतर मग मी पण आतमध्ये जाणार आहे. पण आता जर थोडे चौघं जा चौघं जण गेले आहेत, एक दमला की मी जाणार. मेहनतीचं काम आहे खूप आहे, मच्छी पकडणं सोपं काम नाही आहे इकडे. मेहनत केली तर मच्छीच नक्की भेटणार. पाण्यात उतरलेलं आहे एका साईटून साईटून. हे बघा लगेच पाणी त्यांना कमरे एवढं झालंय. इथेच गेले त्यांना लाटा मारत असतील. थोडंसं पाण्यावर दिसलंय, लाटा खूप मारत आहेत. शिंदे बुडला असेल, बुटका आहे पण तो डेंजर आहे बाई. तोच तर मेन आहे एक्सपिरियन्स खिलाडी. ही दुसरी पोरं ही दुसरीकडे जाणार, पुढे जाणार मच्छी पकडायला. आम्ही इकडेच थांबलोय सध्या तरी. व्हिडिओ स्टॉप करतो. दोघीकडनी घेऊन जाणार आहे, दोन्ही साईडनी खेचणार. हे इकडून गुल्ल्या, आम्ही त्याला गुल्ल्या म्हणतो, गुल्ल्या सोडत जाणार जाळ्याच्या आणि पायात घालणार अशी, आणि इकडून खेचत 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 कडे जाणार. व्हिडिओ स्टॉप करतोय थोडा वेळ. त्यांची पण तयारी झाली आहे जाळी ओढायची, त्याने पण कांडाल काढले आहे. ते पण आता इकडे घुसणार ह्या एरियामध्ये. आम्ही ह्या एरियामध्ये, ह्या एरियातली मच्छी जी असणार ती आमच्या जाळ्यामध्ये, त्या एरियातली मच्छी असणार त्यांच्या जाळ्यामध्ये. त्याच्यानंतर आम्ही त्याच्या आधी पुढे जाणार, त्यानंतर त्यांच्या आमच्या पुढे जाणार. असं असं करत आम्ही पूर्ण एरिया कव्हर करणार. परत तिकडून ओढत ओढत जाणार, तोपर्यंत पाणी सुकत जाईल. नंतर खेकडे पकडायला पण मजा येणार इकडे. पाणी सुकलं तर खेकडे पण भेटणार आम्हाला. बघूया, खूप मोठी जाळ आहे वाटतं, लांब लचक येणार इकडपर्यंत. गेलं दिसते पाणी जरा उचली मारत आहे, लांबपर्यंत गेले.
तर चला मित्रांनो, जाळी सोडून झाली आहे इथपर्यंत. तर इथपर्यंत आता खेचत खेचत कडेला आणणार हे लोक, पूर्ण कडेला घेऊन येणार. पूर्ण एरिया कव्हर झाला आहे. बघूया आता त्या एरियात म्हणजे मच्छी असणार तर नक्की अडकणार. झालं, खेचत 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 आता कडेला घेऊन येणार. थोडा पाणी खूप उजलं आहे म्हणून कमी पाण्यात गेलेले पोरं. लाटा खूप मारतायत, पाणी थोडं आतमध्ये खेचतात. आता कसं पाणी सुकतंय ना, तर लाटा पूर्ण आतमध्ये खेचून घेतात. खूप जरा ड धोक्याचा इकडे, काळजीने जावं लागतं. एक्सपिरियन्स कोणतरी पाहिजे. हे तिघं पण एक्सपिरियन्स आहे याच्यामध्ये. मला जास्त एक्सपिरियन्स नाही आहे, बट मी मला पण येतं, गेलो नाही अजून. बघूया मच्छी भेटते काय. आलेलं आहेत कडेला, जाळी ओढत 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 इकडेपर्यंत. अशी जाळी आम्ही कडेला खेचत खेचत येतो. तर आता सर्व एकत्र एकत्र करणार, म्हणजे आता कवळणार आम्ही, गुंडळणार.
तर मित्रांनो, व्हिडिओ तर बघितलाच असं बघितलीत किती अशी खूप चांगलं समुद्रावर एक्सपिरियन्स दाखवला आहे मासे वगैरे पकडण्याचा. तर व्हिडिओ कशी आहे हे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मला सांगू शकता. आणि व्हिडिओला पण आता एंड करतोय. तर व्हिडिओ तुम्ही पाहिलेच असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात नवीन नवीन व्हिडिओमध्ये.